Hello everyone, the Marathi गृहिणीमध्ये मी प्रियंका तुमचं सर्वांचं आज पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा आपल्या किचनमध्ये सुरू झालेला आहे, कारण की आपले व्हिडिओ हे गृहिणींशी रिलेटेड असतात आणि गृहिणीशी रिलेटेड असल्यामुळे आपला संबंध किचनशी नक्कीच येणार. किचनमधल्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये तर गृहिणी खूप जास्त रिलेटेड असतात. तर असाच एक छानसा व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपला हा जो ॲल्युमिनियमचा डबा असतो, हा आता याची तुम्ही कंडिशन बघू शकता कसा झालेला आहे. खूप दिवसापासून मी त्याला घासलेलं नाहीये. हा आहे माझा पिठाचा डब्बा आणि तो खूप घाण झालेला आहे. हा डब्बा कोरा नव्यासारखा आणि चकचकीत कसा काढायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुमच्याही घरी असे ॲल्युमिनियमचे डबे असतील ज्याला रोजच्या घासणीने किंवा रोजच्या साबणाने जर घासलं तर चरे पडतात किंवा काही काही वेळेस काय होतं, कितीही घासात तरी त्यातला जो जो एक चमक असते ती त्यामध्ये येत नाही. ती चमक येण्यासाठी आणि आपला डबा नवा कोरा जसा नवा आणल्यावरती दिसतो तसा दिसण्यासाठी आजचा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या ह्या मराठी गृहिणीला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी ही छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी जे घेऊन येते ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील. आता तुम्ही माझा हा डबा बघू शकता. हा डब्बा म्हणजे जो आपला पिठाचा डब्बा असतो तो डब्बा मी महिन्यातनं एकदा तरी आपला घासायला येतो किंवा काहींचा पंधरा दिवसांनी येत असेल, काहींचा महिन्यातनं येत असेल, कारण की गव्हाचं पीठ हे भरपूर दिवस राहतं. परंतु हा डब्बा ह्यावेळेस मी खूप लेट घासायला काढलेला आहे. यावरती खूप जास्त प्रमाणात, हे बघा तुम्ही पाहू शकता, खूप जास्त प्रमाणात धूळ, पिठाचे हात हे सगळे लागून हा डब्बा खूप खराब झालेला आहे. हे बघा बॅक साईडने सुद्धा याला पीठ दिसत असेल तुम्हाला आणि याच्या चारही बाजूने तुम्ही पाहू शकता खूप खराब झालेला आहे हा डब्बा. आणि हा डब्बा आता आपल्याला क्लीन करायचा आहे. ही क्लीन करण्याची खूप सोपी पद्धत आहे. बाहेरून कोणतंही लिक्विड आणायचं नाही, कोणताही लिक्विड वापरायचा नाही, कोणताही एक्स्ट्राचा खर्च नाहीये. साध्या सोप्या पद्धतीत हे बघा हा खराब झालेला पूर्णतः तुम्ही बघू शकता पूर्ण डब्बा हा कसा झालेला आहे, हा कसा नवा कोरा दिसतो आणि चकचकीत दिसतो हे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. हा व्हिडिओ नक्की तुम्हाला हेल्पफुल ठरेल हे मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते. आता हा डब्बा किंवा तुमच्याकडे जे जर्मनचे किंवा स्टीलचे डबे असतात, जास्त करून जर जर्मनचे असतील तर तुम्ही हा उपाय नक्की केला पाहिजे. का? कारण की जर्मनचे डबे घासताना त्याला नेहमी चरे पडतात. ते चरे का पडतात? कारण की आपण जेव्हा जी घासणी वापरतो ती घासणी कोणत्या प्रकारची आहे त्याने त्या डब्याला चरे पडतात. मी असं सांगेल की जे बाहेर आपल्याला जे आपल्याला ह्या अशा प्रकारच्या घासण्या मिळतात, ह्या कुठेही मिळतात. हे बघा, ह्या लवचिक असतात आणि मऊ असतात. ह्या घासण्या ज्या आहेत ह्या आपल्या लोकल मार्केटमध्ये कुठेही मिळतात. ह्या अंग घासण्यासाठी ह्या घासण्या वापरतात. त्यातलीच एखादी घासणी एक्स्ट्राची किंवा फेकून देण्यासाठी जी असते ती तुम्ही बाजूला स्वच्छ धुवून ठेवावी. ती तुम्ही असे डबे घासण्यासाठी वापरावे.
त्यानंतर असे डबे घासण्यासाठी तुम्ही कोणत्या प्रकारचा साबण वापराल, तर ह्यावेळेस तुम्ही साबण वापरताना आपल्या घरामध्ये एक टाकाऊपासून टिकाऊ उपयोग आपल्याला करायचा आहे आणि तो म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये आंघोळीचा साबण असतोच. तर त्या आंघोळीचा साबण जेव्हा संपत संपत येतो तर बहुतांश घरात काय होतं, तो एक तर इकडे तिकडे कोपऱ्या कापऱ्याला बाथरूम मध्ये पडतो किंवा फेकून दिला जातो किंवा काही काही घरांमध्ये तो छोटा राहिलेला तुकडा मोठ्या साबणाला लावून जॉईंटही केला जातो. असं कितीही जरी नाही म्हटलं तर यातला थोड्याफार प्रमाणात कुणी ना कुणी कळतं. परंतु जो हा अशा प्रकारे जो आंघोळीचा साबण असतो हा आहे लाईफबॉय साबण, त्यातला हा छोटासा तुकडा राहिलेला आहे. ह्या तुकड्याने आपल्याला हा डब्बा घासायचा आहे. नक्की तुम्ही एकदा हा डब्बा घासून बघा, तुम्हाला कसा वाटेल, नक्की तुम्हाला छान वाटेल आणि तुमचा डब्बा कोरा करकरीत आणि एक झाला. तर मग आता आपण बघूया हा डब्बा कशा प्रकारे क्लीन करायचा आणि ह्या काठ्याने आणि ह्या आपल्या आंघोळीच्या साबणाने हा डब्बा कशा प्रकारे नवा कोरा चकचकीत दिसतोय ते.
हे बघा, अशा प्रकारे डबा निघालेला आहे, खूप सुंदर. हे बघा, जवळून पाहू शकता तुम्ही, एकदम चकचकीत डबा निघतो आणि सुंदर डबा निघतो. अशा प्रकारे जर तुम्ही पिठाचा डबा घासला तर नक्की छान सुंदर आणि खूप दिवस चकचकीत राहील. तर तर हा आहे आपला पिठाचा डबा. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे चमचम करतोय, एकदम चारी साईडने चमचमीत असा नवीन डबा जसा निघतो तसा हा निघालेला आहे आणि त्याला चमकही छान आलेली आहे. असाच डबा जर तुम्हालाही तुमचा स्वच्छ करायचा असेल तर आपला व्हिडिओ नक्की बघा, न स्किप करता बघा, कमेंट करा, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंटद्वारे कळवा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. Bye bye.